तर भावानो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आम्हाला ऑफिस आहे की नाही ते शिफ्टिंग करायचं आहे आणि पहिल्यांदा तर तुम्हाला ऑफिसमधलं सगळं मटेरियल दाखवतो. चला, हे बघा, आज इथे एक टेम्पो उभारला आहे आणि तुम्हाला हे दाखवतो. हे खाली ऑफिस आहे काय आणि हे ऑफिस आपल्याला चेंज करायचं आहे. शॉर्ट्स व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवर युट्यूबवर बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की आम्ही सामान जास्त एका ठिकाणी ठेवून घेतलंय. आता हे सगळं सामान चाललंय बघा टेम्पोच्या आतमध्ये. आता सगळं सामान टेम्पोच्या आतमध्ये घेऊन जाणार आहे हळूहळू सुरू. तर भावांनो, आता गाडीमध्ये सगळं मटेरियल भरलंय. आता तुम्ही मटेरियल इथं बघू पण शकता, असं गाडीमध्ये सगळं आतमध्ये मटेरियल वगैरे भरलंय. आता आम्ही चाललोय डायरेक्ट नवीन ऑफिस पाशी, जे की तिथं आता हे सामान सगळं उतरवायचं आहे. तर भावांनो, ऑफिसचं मटेरियल जादा असल्यामुळं का नाही आम्हाला दोन फेऱ्या करायला लागल्यात. आता ही जी फेरी चालू आहे का नाही ती पहिला फेरी चालू आहे. आता ह्याच्यानंतर म्हणजे आम्हाला अनेक फेरी करायला लागणार आहे. त्याच्यासाठी आणि परत तिथं जायला लागणार. तिथलं पार्क जे ऑफिस आहे की नाही जिथं कामं वगैरे जर चालू असतात त्या ऑफिसमधलं मटेरियल ह्याच्यामध्ये परत आणि एकदा भरायला लागणार आणि तिथनं मग आणि परत इकडे यायला लागणार. चला तर आता हे पहिला मटेरियल उतरून घेऊया आपण. तर भावांनो, आता आम्ही जे नवीन ऑफिस जिथं शिफ्टिंग करणार आहे तिथं आता प्रॉपर बरोबर पोहोचलोय. हे इथं आपलं जे सगळं सामान आहे ते इथं उतरून घ्यायचं आहे. हेच आपलं आता नवीन ऑफिस राहणार आहे. हे सगळं इथं मटेरियल इथं आणून ठेवायचं बघा आता ते सगळं. आणि ते स्पेशली इथं जे आपलं महत्वाचे काम असते ते तिथं त्याच्या आतमध्ये होणार. चला तर आता सगळं मटेरियल आतलं बाहेर काढून घेऊया. चला तर भावानो, एका गाडीमध्ये तर सगळं मटेरियल आता आम्ही इथं का नाही असं आणून ठेवलंय बघा. हे जे जुनं मटेरियल आहे की नाही यांचं एका ठिकाणी आम्हाला का नाही इथं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आमचं सगळं मटेरियल इथं सेटअप करता येईल व्यवस्थित. ह्यांचं पहिलं मटेरियल जे आहे का नाही ते इथं कोपऱ्यात ठेवून घ्या, मग आपलं जे मटेरियल आहे की नाही ते सेट करता यावं. तर भावानो, आता सगळं मटेरियल आम्ही वगैरे ठेवलंय. आता गाडी जी आहे की नाही भाड्यानं आम्हाला मिळणार झालं. ही होती की नाही यांचं जरा काहीतरी काम आले म्हणून हिने गेलीत. तर आम्ही आता जे दुसरं जी गाडीची फेरी करणार आहे ते आम्ही दुपारी करायचं ठरवलोय. मग आता पहिल्यांदा तर आम्हाला नाश्ता करायचा आहे म्हणून आम्ही पाळीमार्ग चाललोय. गाडी पण नाही आमच्याकडं. आता एक माणूस आहे त्याच्याकडे एकच गाडी आहे. मला आम्हाला पाळीमार्ग पुढेपर्यंत इथनं चालत जायला लागणार आहे. चला तर आता नाश्ता पैसे जाऊया. आता इथं समाधान इडली पाशी आलोय. आता इथं नाश्ता वगैरे पण करणार, भूक आम्हाला खूप लागल्या. ते आता माझी प्लेट अशा आल्या, एक उडीदवडा, दोन इडली आणि चटणी. सांबार मी खात नाही, सांबार मला आवडत नाही. चला तर एक गप्पा गप्प शकतो आणि व्हिडिओ चालू. लोक सगळी वाटीनं भरत्यात. दादांचं जजमेंट बघा.
हाताना बाहेर लागते ना, त्यांना किती सवय झाल्या बघा. तर भाऊ, आम्ही जिथे प्लॅन करणे कॅन्सल केलाय, कारण की आम्हाला ते गाडीवाला तो गंडोला आला नाही तो. आणि आता मी आलोय घरात. आता इथनं मी जाणार आहे स्किन केअर करायसाठी, कारण की माझा जे चेहरा आहे का पाक खराब झालाय, ते तुम्हाला जाता जाता वाटत सांगतो. चला तर तिकडे जाऊया. आता इथं पोहोचलोय आम्ही बरोबर. आता दुकानच्या आत चाललोय. हे मला गंडोला आता आहे ना, ह्यो थांबणार म्हटलेला माझ्या संग. आता ह्यो गडी पळून चाललाय, याला फोन आला, ह्यो पळून चाललाय. हे मला सकाळी 10 वाजल्यापासून जातलाय. आता जाऊया, नंतर जाऊया. आता 12 वाजले, बोंबलाय. भावानं, मी इथं आता पोहोचलोय बघा. आता मॅडमची जे काय असेल ते अपॉइंटमेंट तर वगैरे तर आमचं कॉलवरतीचं काम सगळं झालंय. आता तिथं तिने आत तर सगळं जे काय काम आहेत की नाही ते तिने आवर आल्या आणि आपल्याला आतमध्ये बोलवतात आणि आपण आता आतमध्ये जायचं. काय चेहऱ्यावरती ट्रीटमेंट करायला लागणाऱ्या, जे आपल्याला चेहऱ्यावरती जे क्रीम लागणार, जे औषध लागणार ते त्यांनी इथं वापर करणार, म्हणजे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती साईड इफेक्ट काहीही होणार नाही असं त्यांनी काहीतरी वापरणार. चला तर आपण आतमध्ये जाऊया.
फेस वॉश वापर व्यवस्थित. जर फेस वॉश नाही झाला ना, तर हे असे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स तयार होतात आणि त्याच्यानंतर त्याचा पिंपल्स तयार होतात. त्यामुळे फेस वॉश रोज दोन वेळा तर करणं कमीत कमी गरजेचं.
तुम्ही सांगा की कुठला फेस वॉश गरजेचा आहे ते घेतो आणि यूज करतो.
आता मी तुम्हाला देते सॅलिसिलिक ऍसिड असणारा फेस वॉश.
हा.
तो वापरा, जे तुमचे पोर्स डीप क्लीन करेल आणि पिंपल्स पण येणार नाहीत आणि ऑइलीनेस पण कमी करेल.
आता आज साबण लावलो मी ना, तर मग लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेच मोड्या येतात आणि साबण लावायचं बंद केलं की मग मोड्या येत नाही.
हो.
असं होतं, म्हणून साबणच लावायचं बंद केले मी.
नाही, चेहऱ्याला फेस वॉशच लावायला पाहिजे. मी फेस वॉश देते. फेस वॉश लावल्याशिवाय चेहरा पूर्ण क्लीन होणार नाही. जर व्यवस्थित क्लीन नाही झाला तर मग हे असे पिंपल्स आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स सुटतच राहणार.
हा. तर भावानं, आता मॅडमाने माझ्या चेहऱ्यावरती ट्रीटमेंट वगैरे तर केला, तुम्ही बघू शकता सगळं. थोडा एक 50% तर फरक पडलाय. तर भावाने व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भावाला सबस्क्राईब करा ना. आता आपले 10K subscriber complete झालं, तसं माझा आता लवकर 100K complete करून द्या. चला तर बाय.